मित्रांनो, झी मराठीवरील Lakhat ek amacha dada मालिका ही लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्येच Lakhat ek amacha dada मालिकेवर प्रेक्षक हे मोठ्या प्रमाणात भडकले असल्याचं समजलेलं आहे. कारण नुकताच Lakhat ek amacha dada मालिकेत एक ट्विस्ट दाखवण्यात आलेला आहे. यामध्ये सूर्याची बहीण ही गरोदर असते, तेव्हा डॅडी हे सूर्याच्या बहिणीला सांगतात की मला वंशज म्हणून मुलगाच पाहिजे. त्यानंतर सूर्याची बहीण ही दोन जुळ्या बाळांना जन्म देते, परंतु ते दोन्ही बाळ रडत नसतात असं झी मराठीने शेअर केलेले या प्रोमोमध्ये दाखवण्यात आलेले आहे. पण आता यावरतीच प्रेक्षक हे खूपच भडकलेले आहेत. मालिका ही कोणत्या जनरेशन मधली आहे? आत्ताच्या युगामध्ये मुलगा मुलगी असं काही नाहीये. तुम्ही मालिकेत दाखवून कशाला प्रेक्षकांची दिशाभूल करतायत? अरे या Lakhat ek amacha dada मालिकेला बंद करा, काही मालिकेत उरलेलं नाहीये, कशाला मालिका ठेवलेली आहे? Lakhat ek amacha dada बंद करून त्या जागी शिवा मालिका ठेवा, ती तरी बघायला चांगली वाटतेय. यांसारखे अनेक कमेंट्स करत सध्या प्रेक्षक Lakhat ek amacha dada मालिकेवर भडकलेले आहेत. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.